बैलगाडी हाकलून शून्यातून विश्वनिर्माण घडवलं, शून्यातून विश्वनिर्माण घडवलं. आणि आज ते त्यांना देवाज्ञा झाली. असो की ज्यावेळी तुकाराम महाराज सांगतात की असं सांगतात तुकाराम महाराज एका अभंगातून सांगतात, आयुष्य वेचून कुटुंब पोशिले, काय हित केले सांगा बापा, तुकाचा चाकर झाला सक्का बाडी, नाही हित केले घडी बापा, देवाची देव जन्मला नरा, काय हित केले आता सांगा. असे जगत तुकाराम महाराज सांगतात की ज्यांचं आयुष्य ज्यांनी आयुष्य जगासाठी घाललंय, सगळ्यांना गरीब गोर गरीब सगळ्यांना सारखाच आपल्या पंडित फडके होता. आणि माझ्या जेवढे उपकार असतील ना ते मी आता ते गेले मी कधी विसरू शकत नाही. मी एक कुठं तर पिकलेला पान होतो, पिकलेलं पान होतो आणि ते परत मला निर्माण केलं, हिरवा पान घडवला ते पंडित फडकेंनी. तसेच माझे अध्यक्ष पंडित संदीपभाई पण आहेत, माझे जयश्री पण आहेत, माझे आकाश पण आहे, माझ्या माझा माझ्या जसं आता आहे देव गेला तसं माझा पहिला देव गेला कोण, आपला आकाशरावचा बाप, ते माझा देवच होता आणि हे पण माझे देवच होते. असो तर त्यांच्या विधी पुढील पुढील फक्त एकच सांगतोय, त्यांच्या विधी फक्त शुक्रवारी त्यांचा होमाचा कार्यक्रम शुक्रवारी नऊ वाजता होणार आहे, याची सर्व नोंद घ्या. आणि
तर आज बैलगाडा शर्यतीतला एक काळा दिवस, श्री पं पंढरीनाथ शेठ फडके यांचं अनंतात विलीन झालं. आणि क- त्याचबरोबर म्हणजे ऑफिसमधून अ, मित्रांचा मित्रांचा एक फोन आला आणि त्या टायमिंगला कळालं की असं असं घडलं आहे म्हणून. त्याच्यावरून मला कंटिन्यू फोन यायला लागले. तर मी शहानिशा करण्यासाठी मयूरला फोन केला आणि क- त्या टायमिंगला जे मला कळालं ते ऐकून धक्काच बसला.
खूप म्हणजे माझी शेवटची ओळख म्हणजे सावलीचं जे मैदान, त्या मैदानामध्ये आप्पा माझ्याशी भेटले, मला त्यांनी गाडीत बसवलं आणि त्यांनी माझ्याशी खूप मनमोकळ्यांनी मो मनमोकळेपणाने गप्पा मारल्या आणि क म्हणजे ते क्षण मी विसरू नाही शकत. कारण का प्रत्येकाच्या प्रत्येक यूट्यूबर असू दे नाही तर कोणीही व्यक्ती असू दे, प्रत्येका व्यक्तीला आप्पा खूप हवेहवेसे वाटत होते. म्हणजे त्यांचं एकच म्हणणं होतं, मला माझा काही नको, मला मला तुमचं प्रेम पाहिजे. तर आपण थोडं आता आपण मयूरशी बोलूया.
<clears throat>
मयूर, काय म्हणजे तुझं आणि आप्पाचं रिलेशन खूप वेगळं होतं?
रिलेशन तर अ, पहिलेच सांगतो, मी पण बाहेर बाहेरच होतो थोडा आणि मित्रांचा वगैरे कॉल यायला लागलं की मयूर असं असं झालं.
हम्म. हम्म.
आणि जसं कॉल यायला लागलं मी बाहेर होतो, पण मला असं खरं नव्हतं वाटत की असं लगेच होईल, कारण की आपली आताच भेट झाली होती अ, सावली मैदानात आपल्या देसाईला, आणि तेव्हा एकदम प्रेमळ आणि आणि अशी एनर्जेटिक वाटत होती, हा फ्रे फ्रेश वाटत होती एकदम, तब्येत वगैरे ठीकठाक होती एकदम.
हम्म. हो. हम्म. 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 आणि एकदम फ्रेश पण वाटत होते. हां. हम्म.
आणि असं वाटलं पण नव्हतं की असं काही होईल या- लगेच या दिवसात.
हम्म. हम्म.
तर नक्कीच असं एकदम धक्का बसला आणि तरी खरं नव्हतं वाटत की असं झालं असेल किंवा काय. वारंवार कॉल यायला लागले मला मित्रांचे की मयूर असं असं झाला, असं असं झाला. तर नक्कीच अं, मी बाहेर होतो, पण बाहेर लगेच असा बरं जाऊया आपण, भेट घेऊन या, प्रत्यक्ष जाऊन बघूया आपण कसं काय आहे.
हम्म. बरोबर.
तर आलो इकडं आणि खरंच अं, आपणची जवळजवळ दोन ते तीन वर्ष झाली असतील माझी. अं, पहिला मी ब्लॉग शूट केला होता अं, उसाटण्याला ब्लॉग, आणि एवढा मोठा नाव अं, पंढरीनाथ शेठ फडके आपले, अं, सामान्य माणूस आपला नावच अ- असं याने घेतोय रुबाबाने की एवढा मोठा व्यक्ती, आणि आपण अ, जर ब्लॉगमध्ये बोलत असू, संवाद करत असू, तर आपल्याला किती अभिमान वाटतो किंवा आणि त्यांचं प्रेम आणि नक्कीच
हम्म. हम्म. अभिमान पण वाटतं आणि त्याच्यामध्ये म्हणतात ना, म्हणजे खरं खरं ही व्यक्ती खूप आपल्या जवळ आहे.
नक्कीच नक्कीच.
हां.
आणि एकदम असा असं वाटत नाही की ती बाहेरचे आहेत किंवा मोठी व्यक्ती असं, त्यांच्याजवळ कोणीही गेलं ना, छोटा छोटा मोठा असो लहान मुलगा, डायरेक्ट आपला असं खांद्यावरती हात टाकतील आणि बाला का बोल, हा असा, हा नक्कीच नक्कीच.
हां. येस. हां. आणि मालिक, हां, मालिक हा शब्द त्यांचा एक असायचा.
आणि बऱ्याच आठवणी त्याही सोडून गेलेत आपल्या मनामध्ये, आणि प्रत्येक अ, व्यक्तीच्या मनामध्ये त्यांनी खरंच अ, जागा बनवली आहे हृदयामध्ये, आणि कधीच कोणी त्यांना विसरू नाही शकत.
हम्म. बरोबर. बरोबर.
अ, आणि जर आता आ- आपल्यामध्ये नाही आहेत ते, अ, आजच त्यांचं दुःखद निधन झालं, पण येणाऱ्या काळामध्ये आपण नक्की ठामपणे सांगू शकतो, जर बैलगाडा शर्यतींचा इतिहास काढला तर पहिल्या पानावरती नाव जो येईल पंढरीनाथ शेठ फडके.
इथं येतं ते श्री पंढरीनाथ फडके सरांचं. मला एक आठवते ती गोष्ट, कारण का मी प्रत्येका जुन्या जुन्या व्हिडिओमध्ये पण बघायचो, म्हणजे खूप मोठ्या मोठ्या जे आपले बैलगाडा मालक आहेत त्यांच्याबरोबर आप्पा, म्हणजे खूप जुने व्हिडिओ बघायचे.
हा.
तर मी असं ते व्हिडिओ बघायचो ना मयूर, तर असं वाटायचं की यार मला कधी बघायला, म्हणजे मला त्यांना असं स्पर्श कधी करायला भेटेल किंवा असं त्यांना बोलायला कसं भेटेल.
हम्म. हा. हा.
पण खरं खर सावली मैदानामध्ये जेव्हा ती दुपारची वेळ होती, चार सव्वा चारची गोष्ट होती, आणि मी जस्ट चाललेलो आणि मला सांगितलं अरे आप्पा आहेत तिथे.
हम्म.
तू जा आणि शूट कर, बघ तुला.
हम्म.
मी तिकडे फक्त गेलो, त्यांचे जे ड्रायव्हर होते आणि एक आप्पांचे आणि आप्पा पण बसलेले, तर मला बघितलं, मग मी त्यांना असा नमस्कार केला आणि मला त्यांनी डायरेक्ट गाडीत बसवलं आणि वाटतं ते शेंगा खात होते, त्याच्यामुळे मला त्यांनी शेंगा पण ऑफर केली.
हम्म. हम्म. हो.
मग मग बोललो आप्पा असं असं आहे, अरे यार हा. मग त्यांना नमस्कार केला आणि मग मुलाखत घेतली. त्यांच्या श त्यांच्या तोंडातून जे मी शब्द ऐकले ना, माझी प्रॉपर्टी बिपर्टी मला काय नको, मला तुमच्या प्रेमामुळे तुमची तुम्ही माझ्या जवळ आलात, हे माझ्यासाठी किती मोठं गोष्ट आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. आणि या कालामध्ये प्रत्येक व्यक्ती पैशाच्या मागे लागलेला आहे आणि पैसे तुम्ही मेहनत कराल कमवाल पैसे, पण ही त्यांनी जी संपत्ती आपण कमवलेली आहे ना, प्रत्येक माणसाला माणसात प्रेम आणि ही माणसं त्यांनी जपून ठेवली आणि आज ते आपल्याला दिसतंय.
खरं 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 जपून ठेवले. बरोबर.
आणि अं, मी गेलो होतो अं, आपला साताऱ्याला पुसेगावचं मैदान होतं, आम्ही गेलो आणि गेलो का मी दरवेळी फिरायचो इथं आपला फार्म हाऊसवरती गेलो का डायरेक्ट बाला ये बस आणि हातपाय धु, लगेच जेवायला बस काय, आणि घरी काय जाऊ नको.
हां, जेवायला बसायचं.
त्यांना माहिती आहे मी अं, म्हणजे दोन तीन वर्ष आले ओळख आहे नाही का, तर गे त्यांना माहिती आहे की पनवेलवरून येतात, ही लांबून येतात.
हां हां. इवन तू एक चर्चा पण होती, मयूर आला काय त्या मैदानाला, मयूर आला म्हणजे अरे मयूरचा ब्लॉक पडला आणि नक्कीच तो आपणकडे असेल, म्हणजे आप्पा पण आले तिथे, असं पण असायचं, असं पण या वर्तुळामध्ये चर्चा असायची.
हा. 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 आणि जर गेलो ना मी तिकडं की बाला जेव, जेवला की आराम कर, आराम केला ना की जाऊ नको घरी, इथेच वस्तीला राहा, आज वस्ती कर, उद्या सकाळी निघ, आरामात जा, आपला फार्म हाऊस आहे.
बरोबर. हां.
आणि मीच नाही, आपल्या पनवेलवरून कुठनंही गेलं ना, कोणताही व्यक्ती जाऊ द्या, त्याला आधी त्याला जेवण वगैरे पूर्णपणे आणि राहण्या खाण्याची सोय, त्यांचं हे प्रेम आहे आणि त्यांचं मन ना.
हम्म. हम्म. इवन तू बोललास त्या बद्दल, मी त्यांना प्रश्न विचारला, बोला आप्पा म्हणजे आपला पुसेगावला जे एक रामोशीवाडीला जे आपला जो सृष्टी फार्म हाऊस आहे तिथे आम्ही गेलेलो शूटिंगला, त्यांना ती गोष्ट सांगितली, ते बोलले हा माझा हे नाही आहे फार्म हाऊस, हा तुमच्या सगळ्यांचा आहे, तुम्ही कधी पण जावा राहावा तिकडे, पण तुम्ही तुमच्या घरून भाजी भाकरी आणली तर मी तुम्हाला जागा देणार नाही.
नक्की. हम्म. हा.
आप्पांचे ते शब्द आणि खरं आणि अक्षरशः मुलं असतात तिथे, आणि आम्हाला त्यांनी विचारलं, त्यांनी आम्हाला आम्हाला आमची तरफदारी, आम्हाला तिथे आम्हाला जेवण पण दिलं, म्हणजे खरं खरं म्हणजे आप्पा जरी तिथे नसले ना तर खरं खरं म्हणजे कोण ना कोणतरी ती मुलं म्हणतात ना, म्हणजे त्यांनी एवढा घरोबा करून ठेवलेला ना की खरं खरं
हम्म. हो. हम्म. हा असते कधी पण जा तुम्ही. हा. हम्म, हम्म. हा, खरंच गेलो ना तिथलं वातावरण वगैरे अतिशय छान आहे. आणि आता जर गेलो आपण तर नक्कीच अं, कुठेतरी कमतरता भासेल.
खरं खरं हम्म. हम्म. खरं खरं
आणि नक्कीच अं, आता ज्या आपण प्रत्येक मैदानामध्ये जाऊ ना, घरात आपल्याला गेल्या गेल्या आठवण येईल की आता आपला कोणतरी माणूस नक्कीच.
हम्म. बरोबर. खरं खरं.
भरपूर वाईट वाटेल.
त्यांना अ, मागच्या म्हणजे आता त्या मुलाखतीमध्ये पण मी तो एक किस्सा बोललेलो, म्हणजे त्यांनी सांगितलं की अ, म्हणजे पुढची पिढी तुमची आप्पा, म्हणजे ते शाळा शिकून आपलं थोडं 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 म्हणजे ते ह्याच्यामध्ये म्हटलं हा नाद आमच्या रक्तातलाच आहे म्हटलं, म्हणजे अशा आठवणी.
हम्म. हा.
कारण का म्हणजे मुलांचं शिक्षण आणि परत त्यांना तो नाद टिकवायला लावून ठेवणं म्हणजे म्हणतात ना एक घरातूनच बाळकडू आहे आणि आप्पांनी ते केलंय.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नक्कीच नक्कीच.
म्हणजे पैशांपेक्षा सगळ्या गोष्टी म्हणतात ना माणसं कमवली आहेत आप्पांनी.
हो, माणसं माणसं कमवलेत, माणसं कमवलेत ते खरंच.
आणि आपण बघतो म्हणजे आता आपण बघून जा, आता जाऊन आलो आपण, तर खरी संपत्ती खरी ती आहे ह्या गोष्टी.
हा. हम्म. आता आम्ही गेलो आणि ज्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून जे शब्द येत होते तेच आपल्या समजते त्या का या माणसाने काय कमवलेलं आहे.
हम्म. काय कमवले खरं खरं. म्हणजे त्या टायमिंगला म्हणजे मी जरा थोडं लवकर आलो तेव्हा मग अक्षरशः म्हणजे भरपूर लोकं होती. महत्त्वाचं तेच असतं की सुखाला तुम्ही येऊ नका, पण दुःखा दुःखाच्या क्षणी जो तुम्हाला तुमच्याबरोबर असतो ते म्हणतात ना ते एक आहे.
हा.
पण अशा वेळेला असं वाटत होतं की खरोखर बैलगाड्यामधला एक हिरा हरपला
नक्कीच नक्कीच. पूर्ण महाराष्ट्राला धक्कादायक बातमी आहे ही.
खरोखर.
आणि आजच दुःखद निधन झालेलं आहे, पण आता येणाऱ्या दोन तीन दिवसात जसा समजेल प्रत्येक व्यक्तीला.
म्हणजे नक्की कोण कामधंद्यामध्ये आहे किंवा कुठे लांब ठिकाणी आहे त्यामुळे त्यांना हे नाही.
हा.
पण एक आहे आज वाटतं तीन ठिकाणी का मैदान होती मी ऐकले.
हो, असं वाटतंय.
हां हां तेव्हा अक्षरशः हम्म, हम्म, सगळे बंद झाली.
आणि ही- असं समजले समजले आणि मैदान वगैरे बंद केले. हा.
पण खरं बघायला गेलं तर म्हणजे आप्पांनी म्हणजे आपण बद्दल बोलायला गेलं तर म्हणजे म्हणतात ना हा ब्लॉग पुरणार नाही मित्रांनो. पण एक विषय असतो की अ, त्यांच्या प्रेमापोटी आज आपण इथे आहोत आणि आपण जवळ बैलगाडा जो बघतोय हा त्यांच्या प्रेमापोटी त्यांच्या मेहनतीमुळे.
हम्म.
कारण का बोलत होते आप्पा की खूप म्हणजे सगळे जेल बघितलेत मी ह्या बैलगाडा क्षेत्रासाठी, म्हणजे कुठल्या अशा गोष्टी नाही मी अ, म्हणजे या बैलगाड्यासाठी केलं की म्हणजे अ, ते सगळ्या गोष्टी त्यांनी म्हणजे आपल्या मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये त्यांनी मला सांगितलेल्या आहे.
हो. हम्म.
पण राहून राहून एकच गोष्ट वाटते की आप्पा खरोखर तुमची पाहिजेल आणि तुमची आता खरोखर म्हणतात ना खरी गरज होती ह्या ह्याला.
आपल्यात पाहिजे होते. हा.
इवन मला ज- ते बोलले पण की आप म्हणजे त्यांना मी तो प्रश्न विचारला की आप्पा सगळे म्हणतात की आप्पा तुमची प्रकृती कशी आहे, म्हणजे मी त्यांना तो प्रश्न विचारला. कोण म्हणतं डायबिटीस आहे, कोण म्हणतं शुगर म्हणजे डायबिटीस शुगर किंवा असं कोण म्हणतं तर जाम सिरियस आहे.
हम्म. हो.
पण आप्पा बोलले त्यांच्या तोंडातून, देवेंद्र फडणवीस कसे बोलतात मी पुन्हा येईल, म्हणजे खरं खरं म्हणजे लोकांना काय पाहिजे होतं, प्रेम पाहिजे होते.
हम्म. हो. हा.
शेवटी म्हणतात ना की हां
आणि बऱ्याच दिवसापासून लोक वाट पाहत होती की आप्पा कधी पाहायला भेटतात आपल्याला मैदानामध्ये.
खरं खरं
आणि सव्वीस जानेवारीला आले ते सावली मैदानामध्ये आणि पब्लिकचा एवढा प्रेम भेटला आणि पब्लिक पण एवढी खुश होती की आप्पा आलेत मैदानामध्ये.
हां
प्रत्येक जण आता बाहेर गेला की आ पंढरीशेठ फडके आलेत हा मैदानामध्ये, सर्व अशी बघण्यासाठी भेट घेण्यासाठी सर्व येत होते, आतुरता होती पब्लिकला.
बरोबर आलेत खरं खरं नाही आप आप्पा एवढे फ्रेश वाटत होते ना मित्रांनो, तो ब्लॅक कलरचा गॉगल, त्याच्यामध्ये तो टिळा आणि ना खरोखर म्हणजे त्या माणसांनी खूप काही म्हणजे हालापेष्टा सहन केल्या या बैलगाडा क्षेत्रासाठी.
हा. हा.
फक्त एकच होतं, कुठल्याही व्यक्तीला त्यांनी म्हणजे असं म्हणतात ना की असा दुजाभाव नाही केला.
हम्म.
जी त्यांच्यासाठी म्हणजे मी मी वैयक्तिक बघितलं मयूर, अक्षरशः लोक त्यांना हातात हात मिळवून त्यांच्याशी बोलणार, मग असं त्यांना गळ्यात भेट गळा भेट करणार त्यांची.
हो. हो. हो.
म्हणजे आणि इव्हन मला आठवतंय, मला त्यांनी जाताना पाचशे रुपये दिले. खरं खरं माझ्याकडे आता ॲक्च्युली मी माझ्या घरच्या बॅगेत ठेवलेत, म्हणजे ते नाही विसरू शकत.
हो. नक्कीच ती आठवण राहील तुम्हाला आता लास्ट पर्यंत, काय शेवटपर्यंत.
खरं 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 म्हणजे म्हणजे म्हणतात ना ते पैशापेक्षा ते एक म्हणतात ना, मला जे त्यांनी एक म्हणतात ना, मला बोलले इव्हन तू ये परत, तू ये घरला ये तू परत, म्हटलं आपण नक्की येईन.
हो. हम्म. नक्कीच. मी माझी कधी फ्री झाली ना व्हायची आणि दोन महिन्यात तीन महिन्यात कधी ब्लॉग नसं बनवलं तर मी इकडे आलो ना पनवेलला की मी घरी जायचो, भेटायचो आपण, मस्त वाटायचं, कारण की माइंड एकदम फ्रेश.
हम्म.
असा एवढी मोठी व्यक्ती आणि एवढा प्रेम दाखवतात ना, हा प्रेमच पाहिजे असतो मित्रांनो. नक्की शिका, काय शिकायचं झालं ना आपणकडून तर हा शिका की माणसं कमवा,
माणसं कमवा. खरं खरं
माणसांवरती प्रेम कराल आणि माणसं कमवाल ना तीच खरी संपत्ती आहे.
खरं खरं ॲक्च्युली आपणबद्दल काय बोलू सध्याच्या घडीला, कारण का आता तिथूनच आम्ही आलो.
हा,
म्हणजे काहीच म्हणजे जेवढं बोलू तेवढं कमी आहे. पण एकच जाता जाता मयूर तू पण महाराष्ट्राच्या जनतेला सांग की एक्झॅक्ट तुझा एक छोटासा किस्सा, मी पण माझा छोटासा किस्सा सांगतो. काय म्हणजे पहिली जी भेट ते आप्पांचा तुझ्या जीवनातला प्रवास.
माझ्या जीवनातला प्रवास हाच की उसाटण्यालाच मी पहिल्यांदा भेटलो होतो. पण याच्या आधी नाव वगैरे मी ऐकून होतो, जवळच राहायचे आणि एवढा मोठा नाव आहे की मलाही आतुरता होती की मी कधीतरी त्यांना समोरून पाहेन, बघेन, भेटेन.
हम्म. हम्म.
पण असा व्लॉग वगैरे मी चालू केला असा मा तेव्हा हे नव्हतं का चॅनल वगैरे माझं.
बरोबर.
नंतर व्लॉग वगैरे बनवायला लागलो आणि तिथनं असंच थोडा आपला आपुलकी झाली, मैत्री झाली, म्हणजे असा वळख वळखायला वगैरे लागलं, बोलायला लागलं. तर आपण एवढ्या मोठ्या व्यक्तीशी आपण जेव्हा जवळून बोलतो किंवा ते आपल्याशी एवढ्या प्रेमाने बोलतायत तर आपल्याला वाटतं हा की आपण मेहनत केली कुठेतरी आणि काहीतरी फायदा असा वाटतोय.
खरं खरं येस झाला झाला.
आणि खरंच ती माझी पहिली भेट होती उसाटण्याला. आणि घरी आल्यानंतर मी जेव्हा व्हिडिओ वगैरे एडिट करत होतो मला एवढा आनंद होत होता की मयूर हा तू काहीतरी करतोयस असं काहीतरी वाटतंय, बाकी काय नाही भेटलं चालेल पण हा ही माणसं तू म्हणजे कमवतोय किंवा त्यांचा आपल्यावरती प्रेम होतं, वाढत चाललेला आहे, मस्त वाटतं असाच.
बरोबर बरोबर.
आणि नंतर मी त्यानंतर घरी वगैरे आलो त्यांच्या गणपतींना आलेलो, त्या त्याही माझा सत्कार केला, शाल वगैरे देऊन, पुष्पगुच्छ देऊन.
हा येस बघितला तो आम्ही,
की नक्कीच ती माझी खरी आठवण आणि तो क्षण मी कधीच नाही विसरू शकत.
कधी नाही विसरू शकत.
आणि एवढा मोठा आपला मान सन्मान त्यांनी आपला
खरं खरं आहे, तेच आहे. बघ ना कसं असतं की भेटणं खूप महत्वाचं, म्हणजे व्यक्तिशः फोनवर तर आपण आजकाल बोल बघतोय, पण खरं खरं म्हणजे स्पर्श आणि त्यांना जो भेटण्याचा जो आनंद असतो ना, आणि मला खरं खरं मी माझं भाग्य समजतो खरं खरं सावली मैदाना साव सावली मैदानाला पण नाही विसरू शकत, त्या दिवसाला पण नाही.
हा हा नक्कीच. हम्म हम्म हो
आणि दुसरी गोष्ट, जेव्हा मी आपण बरोबर बसलो, बोलता बोलता कसा वेळ निघून गेला काय कळालं नाही.
हो
मी म्हणजे खरं खरं म्हणजे त्यांच्यामध्ये एवढं फक्त एकच होतं विषय की आप्पांशी मनमोकळेपणाने बोलायचं.
हम्म
आणि जाता जाता विशेष जाता जाता एक विशेष होतं, आप्पा निघाले बरोबर किती वाजता, म्हणजे अ, म्हणजे ते पण असे सेलिब्रिटीसारखे नाही आले, आले आणि गेले किती वाजता, सहा वाजता अड्डा बंद होतो तो पावणे सहाला ते गेले.
हो. हा. हो.
म्हणजे म्हणतात ना किती प्रेम आहे या सगळ्या गोष्टीचं ते मित्रांनो.
हम्म, हम्म. नक्की. आणि त्यांच्याशी आपण बोलत राहिलो ना की असं वाटत नाही की बस झालं, असं वाटतं कंटिन्यू बोलत राहा.
हम्म. बरोबर,
आणि ते असे बोलतात ना, त्यांची बोली भाषा वगैरे आपुलकी दाखवत आहे म्हणजे असं.
खरं खरं नाही, आपली भाषा आपण कधी सोडू नये, आपण तेच केलंय.
हा हा.
कारण का मातीशी नाळ जोड म्हणतात ना, जो आपल्या समाजामध्ये आपण राहून आपण असं नाही म्हणजे म्हणतात ना काय ते, आपण आपली समाजाची जी सेवा आणि अ, आपली भाषा कधी विसरू नये, तसा विषय.
नक्की नक्की. हो. नक्की नक्कीच. कुठेही गेलं तरी ते त्यांची भाषा ती.
येस, बरोबर.
आणि अ, मी बोललो की साताऱ्याला गेलो होतो, आपला पुसेगावचं मैदान.
हम्म. पुसेगावचं मैदान.
त्याआधी मी आदल्या रात्रीच अ, मला मा समजलं, मी तनिषला विचारायचो, कारण की वारंवार विचारायचो मी त्याला कॉल करून आपण तब्येत वगैरे कशी आहे.
हम्म. हम्म.
अ, त्याच्या एक दिवस आधी मी व्हिडिओ कॉल केला आपण आणि आई पण होती माझ्यासोबत.
हम्म. हम्म.
व्हिडिओ कॉल तुम्हाला रील वगैरे पाहायला भेटेल ती इंस्टाग्रामवरती माझ्या याच्यावर आहे.
येस येस हां.
तर एवढं बोलत होतं, दहा मिनटं जवळजवळ व्हिडिओ कॉल चालू होता आमचा. अ, मी बोललो आपण की उद्या येतो मी, तर बोलतो मला ये, अ, एक दोन दिवस वस्ती कर आणि राहा. आणि आईला वगैरे बोलत होते, आई पण एवढी खुश झाली हा की माझा पोरगा काय <laughs> नक्की असं वाटतं.
मस्त. नाही, खरं खरं
आणि आपण खरंच प्रेम आणि कधीच ना विसरू शकत, त्यांच्या हृदयामध्ये खरंच राहील, जागा बनवून ठेवेल आपल्या.
खरं खरं मी पण अ, जसा तू खूप आता म्हणजे म्हणतात ना, म्हणजे तुला ते शब्द नाही, तसं मला पण माझ्या एका भेटीमुळे माझं ह्या बैलगाडा क्षेत्रा मी मला पण आता दोन अडीच वर्ष झालेत ह्या क्षेत्रामध्ये येऊन, पण एक आहे अ, जे एक स्वप्न होतं महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटना अध्यक्ष श्री पंढरीशेठ फडके, हे शब्द आहेत ना, हे माझ्या आयुष्यात अ, एका सुवर्ण अक्षरांनी म्हणतात ना एकदम ते लिहिण्याच्या ज्या एक हे असतात ते माझ्या लाईफमध्ये त्या जोडले गेले आहेत.
हा. हो. अध्यक्ष. हम्म.
आणि खरं मला मनापासून मी अ, अ, त्या क्षणाची मला वारंवार आठवण येते की खरं ते ला वि- अजिबात मी विसरू नाही शकत लाईफमध्ये. मला ते ॲक्च्युली आता शब्द नाही सुचत की काय बोलावं.
नक्की नक्की.
तर अ, आपण आता इथे थांबूया आणि का जाता जाता अ, आप्पा आप्पांच्या आत्म्यास अ, शांती लावो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
शांती लाभो प्रार्थना करतो नक्कीच. मी ते सांगेल. आणि अ, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला चला थांबतोय, इथे थांबतो, कारण की आता बोलण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आले.
शब्द नाही आहे खरं खरं नक्की.
चल.
चला.